3. आमची कैफियत. या जगात सर्वांचे समाधान करणे कोणाला शक्य नाही. सर्वांचे समाधान करण्याचा जो कोणी प्रयत्न करील त्याच्या हातून काहीच व्हावयाचे नाही. त्याचप्रमाणे या जगात अजातशत्रू कोणी नाही. युधिष्ठिर धर्मराजाला अजातशत्रू अशी संज्ञा दिलेली आहे. स्वतः धर्मराजा कोणाशी शत्रुत्व करीत नव्हता, या दृष्टीने तो अजातशत्रू होता. परंतु त्याच्याशी शत्रुत्व करणारे दुर्योधनासारखे त्याचेच भाऊबंद होते. सार्वजनिक कामात पडणाऱ्या माणसाला तर सर्वांचे समाधान करणे अशक्य असते आणि कोणी सार्वजनिक कार्यकर्ता लोकसंग्रहाची भलतीच व्याख्या करून सर्वांचे समाधान करण्याच्या फंदात पडेल तर त्याला वर म्हटल्याप्रमाणे म्हणण्यासारखे काही काम करता येणार नाहीच. परंतु त्याशिवाय त्याला तत्त्वनिष्ठा सोडावी लागेल. आम्ही जेव्हा सार्वजनिक कार्यात पडलो तेव्हा आमच्यावर कोणाची टीका होणार नाही अशी आमची मुळीच अपेक्षा नव्हती. कदाचित त्यावेळी सार्वजनिक आयुक्रमाच्या महासागरातील अंतर्गत प्रवाह व आडवे प्रवाह undercurrents and cross currents यांच्या संबंधाने आम्हास पुरेशी कल्पना नसेल. कदाचित त्यावेळी आम्ही हल्लीपेक्षा विशेष आशावादीही असू. परंतु सार्वजनिक आयुक्रम म्हणजे एक प्रकारचे रणांगण आहे. त्यात प्रतिपक्षाबरोबर दोन हात केलेच पाहिजेत आणि एका बाबतीत मित्र असणारे दुसऱ्या बाबतीत शत्रू होण्याचा संभव असतो हे मात्र आम्ही पूर्णपणे जाणून होतो. अर्थात आमच्यावर वेगवेगळ्या पक्षांच्या लोकांकडून वेगवेगळ्या प्रसंगी जी टीका होते त्याबद्दल आम्हास आश्चर्य वाटत नाही. आमच्या अंगीकृत तत्त्वांवर आमची पूर्ण श्रद्धा आहे. आमच्या हेतूंच्या पावित्र्याबद्दल आमची पूर्ण खात्री आहे. म्हणून आम्हाला आमच्यावर होत असलेल्या टीकेबद्दल वाईट वाटत नाही. प्रतिकूल परिस्थितीमुळे निराशेचा पगडा केव्हा केव्हा मनावर बसू पाहतो, परंतु अद्यापि तरी तो आम्ही आमच्या मनावर बसू दिलेला नाही. आमच्या हातून चुका होत नाही असे आमचे म्हणणे नाही आणि आमच्या चुका खरोखर प्रामाणिक बुद्धीने जर कोणी दाखविल्या तर त्याचा आम्हाला मुळीच विषाद वाटत नाही. इतकेच नव्हे तर तशा माणसाचे आभार मानून त्यांच्या टीकेचा विचार करण्यास आम्ही सदैव तयार असतो. मनुष्य समाजात सर्वज्ञ व अस्खलनशील असा कोण आहे? असो, आमच्या टीकाकारांचे अनेक वर्ग करता येतील. काही टीकाकार सार्वजनिक मतभेदास्तव आमच्यावर हल्ला करतात, तर काही लोक खाजगी द्वेषाने प्रेरित होऊन आडगोळ्या मारतात. अस्पृश्यता निवारण हा उद्देश ज्यांना मान्य आहे त्यातल्या काहींना आम्ही फार जहाल आहो असे वाटते, म्हणून ते आमच्यावर तुटून पडतात, तर.
पटतात, तर काहींना आम्ही मवाळ आहो असे वाटते म्हणून ते आमच्यावर उलटतात. साधारणतः आमच्या निंदकांचे बहिःशत्रू व अंतःशत्रू असे दोन वर्ग करता येतील. बहिःशत्रू व अंतःशत्रू असे दोन वर्ग करता येतील. अर्थातच आमच्या उद्देशाविषयी ज्यांची मनःपूर्वक सहानुभूती आहे, परंतु तपशिलाच्या बाबतीत ज्यांचा आमच्याशी मतभेद आहे, आमची चळवळ पाडण्याची ज्यांची इच्छा नाही, तसेच जे खाजगी द्वेष किंवा हेवा न बाळगता आपुलकीच्या भावनेने मतभेद प्रदर्शित करतात अशा टीकाकारांना आम्ही आमच्या शत्रुवर्गात लेखीत नाही. बहिःशत्रूंमध्ये अस्पृश्यवर्गीयेतर सर्व शत्रूंचा समावेश होतो. या बहिःशत्रूंमध्ये अनेक पोटभेद आहेत. अस्पृश्यता ही हिंदू धर्माचे लांछन नसून ती त्याची शोभा आहे. जातिभेद हे हिंदू धर्माचे वैशिष्ट्य आहे. जातिभेद नाहीसा झाला तर हिंदू धर्म नावाला जिवंत राहिला तरी तो नामशेष झाल्यासारखाच समजला पाहिजे असे म्हणणारा रोटी बेटी लोटी भेटी बंद हिंदू धर्माचा अभिमानी वर्ग हा केव्हाही आमच्याशी शत्रुत्व करणारच. त्यांच्या खालोखाल केवळ भेटीव्यवहार व्हावयास हरकत नाही, परंतु बेटी, रोटी व लोटी यांच्या बाबतीत बंदी राहिलीच पाहिजे असे प्रतिपादणारा, परंतु भेटीव्यवहाराच्या बाबतीत अगदी आस्ते कदम म्हणून नेहमी ओरडत राहणाऱ्या लोकांचा पक्ष होय. या पक्षांतही काही लोक असे आहेत की अस्पृश्यता कालांतराने नाहीशी होईल असे म्हणून काळावर हवाला देऊन अस्पृश्यांनी स्वस्थ बसावे, आपले हातपाय हलवू नयेत असे त्यांना वाटते. अस्पृश्यता हा अन्याय आहे हे नाकबूल करण्याचे धैर्य त्यांना होत नाही. परंतु अस्पृश्यतेच्या तटाला एखादे भगदाड पडले तर ते पाहून त्यांच्या आतड्याला पीळ पडल्याखेरीज राहत नाही. अर्थातच अशा लोकांच्या जीवाला अस्पृश्यता निवारण्याच्या बाबतीत निष्क्रियतेखेरीज दुसऱ्या कशाने समाधान वाटावयाचे नाही. त्यांचे समाधान करणे आम्हास बिलकुल शक्य नाही हे सांगावयास नकोच. आस्ते कदम म्हणणाऱ्या खरोखरच तशी समजूत असणाऱ्या लोकांच्या मते आस्ते म्हणजे गतीचे प्रमाण कमीत कमी किती मंद असले पाहिजे हे समजत नाही व आमची खात्री आहे की ते त्यांनाही सांगता येणार नाही. दुसरा वर्ग हिंदू महासभावाल्यांचा. या वर्गातील लोकांना
या वर्गातील लोकांना अस्पृश्यांच्या संबंधाने पाणा फुटतो तो केवळ बहिष्कृत समाजातील लोक मुसलमान किंवा ख्रिस्ती धर्मात जाऊ नयेत एवढ्याचसाठी. हिंदूंचे संख्याबळ कमी होऊ नये, वाढविता आले तर वाढवावे याच एका हेतूने ते प्रेरित झालेले असतात.
सामाजिक न्याय, समता व बंधुता याची त्यांना काही किंमत वाटत नाही. बहिष्कृतांना नुसते चुचकारून ठेवावयाचे, त्यांच्या डोळ्याला उगीच पाणी लावावयाचे आणि बाह्याकारी आपलेपणा दाखवून हक्कांचा प्रश्न निघाला म्हणजे त्यांच्या तोंडाला पाने पुसावयाची हे हिंदू महासभावाल्यांपैकी बहुतेकांचे धोरण आहे. बहिष्कृत वर्गातले लोक आपल्या ताटाखालची मांजरे व्हावी असा त्यांचा अंतस्था हेतू असल्याकारणाने बहिष्कृत वर्गाची स्वतंत्र चळवळ त्यांना खपत नाही. त्या चळवळीचा ते द्वेष करितात आणि त्या चळवळीत पुढाकार घेणाऱ्या लोकांना ते आपल्या शत्रूप्रमाणे लेखतात. बहिष्कृतांनी स्वयंस्फूर्तीने काही चळवळ करू नये. आपल्या गोडगोड थापा डोळे मिटून खऱ्या मानाव्या. माणुसकीच्या हक्कांची मागणी करू नये. मागणी केलीच तर ती हक्क म्हणून नव्हे तर याचना म्हणून करावी. जातिभेदाच्या पोलादी चौकटीला धक्का लावण्याचा प्रयत्न करू नये आणि ज्या काही किरकोळ सवलती मेहरबानी म्हणून वरिष्ठ वर्गातले लोक त्यांच्या तोंडावर टाकतील त्यातच समाधान मानून राहावे व त्याबद्दल कृतज्ञ असावे अशी या ढोंगी संघटनवाद्यांची इच्छा असते. दुसरे कित्येक सुधारणावादी मतांचे परंतु विशिष्ट धर्मपंथाचे व मूर्तिपूजेचा निषेध करणारे लोक आहेत. त्यांना देवळात जाण्याच्या हक्कासंघाने अस्पृश्यांनी चळवळ करणे पसंत पडत नाही. त्यांना वाटते की अस्पृश्यांनी प्रार्थना समाजिस्ट किंवा आर्यसमाजिस्ट व्हावे. कट्ट्या ब्राह्मणेतरांना बहिष्कृतांच्या चळवळीने ब्राह्मणेतर चळवळीची कास धरून चालावे. ब्राह्मणेतर चळवळीचे पुढारी म्हणतील तसे अस्पृश्यांच्या पुढाऱ्यांनी वागावे. बहिष्कृतांच्या चळवळीवर ब्राह्मणांची, मग ते उदारमतवादी असले तरी त्यांची दुरून सावलीही पडू देऊ नये आणि ब्राह्मणेतर पुढारीच आपल्याला सुस्थिती प्राप्त करून देतील असा दृढ भरवसा बाळगून स्वतंत्र चळवळीच्या भानगडीत पडू नये असे वाटते. ही बहिष्कृत वर्गाबाहेरील लोकांची गोष्ट झाली. आता खुद्द आमच्याच वर्गातले आमचे जे आक्षेपक आहेत त्यांच्याकडे पाहिले तर असे दिसून येईल की काही लोक जातिभेदाने किंवा मत्सराने प्रेरित झालेले आहेत व काही वैयक्तिक कारणामुळे असंतुष्ट आहेत. बहिष्कृत वर्गात अनेक जाती व पोटजाती आहेत. आपली जात आणि त्यातही आपली पोटजात बाकी बहिष्कृतांपेक्षा श्रेष्ठ असे समजणारे व आपल्या जातभाईंना तसे सांगून त्यांना
आपला सवता सुभा स्थापण्याचा उपदेश करणारे काही लोक आहेत. बहिष्कृतांच्या सर्व वर्गाची एकच चळवळ करणे म्हणजे सबगोलाकार करणे आहे. अस्पृश्यता दूर होण्यास कालावधी लागला तरी हरकत नाही, परंतु आपल्या पोटजातीचा सवता सुभा कायम राहिला पाहिजे असे त्यांना वाटते. सगळ्यांची एकच चळवळ झाली तर सबगोलाकार होऊन आपल्या पोटजातीला आपण इतर बहिष्कृतांपेक्षा वरिष्ठ दर्जाचे आहोत असे सांगावयास वाव मिळणार नाही अशी त्यांना भीती वाटते. बहिष्कृतांच्या सर्व जातींची एकच चळवळ झाली तर आपल्यास सध्या पुढारी समजणारे जातभाई दुसऱ्या जातीच्या पुढाऱ्यांचे अनुयायी होऊन आपण निर्माल्य होऊ हाही वैयक्तिक स्वार्थाचा विचार या सवत्या सुभ्याच्या खटपटीत अंतस्थ वावरत असतो. दुसरे कित्येक लोक बहिष्कृतांचा पुढारीपणा ही आपली वतनदारीच आहे, हा आपला खाजगी हक्कच आहे असे समजत होते. इतकेच नव्हे तर या पुढारीपणाचा फायदा घेऊन समाजावर चढत होते. लोक अज्ञानात राहिले तरच आपला पुढारीपणा टिकेल असे त्यांना वाटणे स्वाभाविक असल्यामुळे समाजजागृती करणारी धडाडीची चळवळ त्यांना असह्य झाली तर त्यांत आश्चर्य नाही. आपली पुढारीपणाची वतनदारी गेलेली पाहून आमच्या चळवळीवर आडगोळ्या मारण्याचे काम त्यांनी चालविले आहे. दुसऱ्या कित्येक लोकांचा डॉ. आंबेडकर या व्यक्तीवर गुस्सा झालेला आहे व ते त्यांच्याशी उघड किंवा प्रच्छन्न शत्रुत्व करू लागले आहेत. याचे कारण असे आहे की त्यांच्या खाजगी महत्त्वाकांक्षांचे समाधान करणे आंबेडकरांना शक्य झालेले नाही. आंबेडकर आपल्या सामर्थ्याप्रमाणे सर्वांना मदत करावयास तयार असतात, परंतु सर्वांच्या खाजगी महत्त्वाकांक्षांचे समाधान करणे त्यांना शक्य नाही. आंबेडकरांनी नुसता रस्ता दाखवून उपयोग नाही, हाताने धरून चालवूनही उपयोगी नाही, तर त्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन गेले पाहिजे. आंबेडकरांनी कोणाकोणाला म्हणून खांद्यावर घेऊन जावे? घरात पाहुणे आले तर यजमान त्यांना जेवावयास वाढील, परंतु त्याने स्वतःच्या हाताने आपल्या तोंडात घास घातले पाहिजे असे जर प्रत्येक पाहुणा म्हणू लागला तर यजमान त्यांचे कसे समाधान करू शकेल? आंबेडकरांना असे असंतुष्ट लोक अनेक भेटले आहेत व भेटत आहेत.
खाजगी कारणामुळे आंबेडकरांवर राग झाल्यावर आंबेडकरांच्या चळवळींना नावे ठेवावयाची, त्यांच्यावर शिंतोडे उडविण्याचा प्रयत्न करावयाचा, इतकेच नव्हे तर बहिष्कृतांच्या स्वातंत्र्य चळवळीला पाण्यात पाहणाऱ्या लोकांना फितूर होण्यासही कमी करावयाचे नाही. हे झाले शत्रुत्वाच्या नात्याने आमच्याशी वागणाऱ्या लोकांचे. आता दुसरा एक टीकाकारांचा वर्ग आहे. ते शत्रुभावाने टीका करीत नाहीत. त्यांच्या टीकेच्या मुळाशी प्रामाणिक मतभेद असतो हे आम्ही जाणून आहोत. यातल्या कित्येक टीकाकारांच्या दृष्टीने आमची चळवळ थोडीबहुत जहाल ठरते आणि दुसऱ्या कित्येकांच्या मते आम्ही मवाळपणाने वागतो. हे दोन्ही प्रकारचे टीकाकार आमचे व आमच्या चळवळीचे चिंतक खरे. प्रकृतिभेदानुसार आम्हाला जहाल किंवा मवाळ समजतात. निष्कारण जहालपणाने वागण्याची किंवा दुसऱ्याची मने निष्कारण दुखविण्याची आमची इच्छा नाही व तसे आमचे धोरणही नाही. परंतु अस्पृश्यता निवारण्याच्या चळवळीला जहालपणाने विरोध करणारे लोक असल्यावर प्रसंगविशेषी जहाल झाल्याशिवाय आणि अरे तर का रे अशा धोरणाने वागल्याशिवाय चालत नाही. जे लोक आम्हाला मवाळ म्हणतात त्यांच्या उत्साहाचे आम्ही मनःपूर्वक कौतुक करतो, परंतु आमच्या अडचणींचा ते विचार करीत नाहीत एवढेच आमचे म्हणणे आहे. आपल्या चळवळीचा झगडा होता होईल तो तडजोडीने, कायदेशीर साधनांनी आणि स्वतःच्या पक्षाची कमीत कमी हानी होईल अशा रीतीने चालवावयाचा असे आमचे धोरण आहे. या धोरणाला अनुसरून आम्ही वागत असतो. या आमच्या जहाल हितचिंतकांकडून आमच्यावर अवसानघातकीपणाचा आरोप करण्यात येतो. अवसानघातकीपणाचा आरोप करण्यात येतो. वतन बिल डॉ. आंबेडकरांनी मागे का घेतले याचा खुलासा यापूर्वीच बहिष्कृत भारतामध्ये केलेला आहे. तथापि आंबेडकरांनी बिल मागे घेऊन अवसानघात केला असे हे टीकाकार म्हणतच आहेत. कायदेकौन्सिलात एखादे बिल पसार करून घेणे हे परस्वाधीन काम असते. सरकार, मुसलमान, ब्राह्मण, ब्राह्मणेतर या सर्व पक्षांचे बहुतेक सभासद सदरील बिल हाणून पाडण्यास बद्धपरिकर झालेले होते आणि त्यांत त्यांचे काय काय हेतू होते ते आम्ही यापूर्वी सांगितलेच आहे. जेथे हितसंबंधांचा प्रत्यक्ष विरोध येतो आणि इतर बाबीतले मतभेद लक्षात आणून अमक्याने पुढे आणलेले पुढे आणलेले बिल म्हणून ते हाणून पाडावयास वेगवेगळ्या पक्षांचे लोक एकत्र होतात तेथे ते बिल पसार होण्याची आशा कशी बाळगावयाची आणि विरोधकांचा हेतू का म्हणून सिद्धीस जाऊ द्यावयाचा? आंबेडकरांना बिल मागे न घेता मतांवर घालता आले असते. परंतु मूळचे बिल नापास होऊनच राहिले नसते तर सिलेक्ट कमिटीने गणपतीच्या मूर्तीचे माकडाच्या मूर्तीत जे रूपांतर केले होते ते वतनदार महारांच्या मानगुटीवर बसले असते त्याची वाट काय? तसे झाले असते म्हणजे हेच आंबेडकरांनी वतनदार मंडळीला आगीतून बाहेर काढून फोफाट्यांत टाकले अशी ओरड करावयास तयार झाले असते. महाडचा सत्याग्रह व अमरावतीच्या अंबा देवालयासंबंधीचा सत्याग्रह यांच्या बाबीतही आंबेडकरांवर अवसानघातकीपणाचा आरोप करणारे काही लोक आहेत. होता होईल ती गोष्ट विकोपाला न्यावयाची नाही, जेथे नखाने तुटत असेल तेथे कुऱ्हाडीचा उपयोग करावयाचा नाही आणि बहिष्कृत वर्गाची शक्ती एखाद्या कामांत सगळी खर्चून टाकून आपल्या चळवळीला धक्का बसू द्यावयाचा नाही हे आमचे धोरण फाजील मवाळपणाचे आहे असे ज्या कोणास वाटत असेल त्याला ते तसे वाटो. परंतु या धोरणाने वागण्यात आमची चूक झाली किंवा आमच्या तत्त्वाच्या विरुद्ध आम्ही वागलो असे आमची मनोदेवता तरी आम्हास सांगत नाही. चळवळीत धडाडी पाहिजे हे जसे खरे आहे तसेच डुकराच्या मुसंडीप्रमाणे पुढच्या परिणामाचा विचार न करता धडाक्या मारीत सुटणे हे चळवळीचा घात करणारे आहे हेही खरे आहे हे विसरता कामा नये. आम्ही मध्यम मार्ग स्वीकारला आहे. मवाळपणा व जहालपणा या दोन मार्गांमधला हा मार्ग आहे. धैर्य, शौर्य, स्वतंत्र बाणा दाखविण्याचा हा मार्ग आहे. परंतु आततायीपणाला त्रागा करण्याच्या प्रवृत्तीला या मार्गात अवकाश नाही. फाजील मवाळ प्रवृत्तीचे लोक आमचे पाय मागे खेचू पाहतात आणि फाजील जहाल प्रवृत्तीचे लोक आम्ही खांच, खळगे, काटे न पाहता धूम ठोकीत नाही म्हणून आम्हाला नावे ठेवतात. स्वतःच्या आमच्या व्यक्तीलाच धोका असता तर आम्ही त्याचा तितकासा विचार केला नसता. परंतु आम्हाला आमच्या चळवळीच्या सुरक्षितपणाचा, मजबुतीचा विचार केला पाहिजे. ज्या तत्त्वांच्या आधारावर आमच्या चळवळीची इमारत आम्ही उभारू पाहत आहो त्या तत्त्वांना बाधा न आणता देशातील कोणत्याही पक्षाशी, समाजाशी किंवा व्यक्तीशी सहकारिता करावयाला आमची तयारी आहे. आम्हाला जितकी सहानुभूती मिळेल तितकी थोडीच आहे. परंतु आमच्या अंगीकृत तत्त्वांची किंमत देऊन कोणाची सहानुभूती विकत घेण्यास मात्र आम्ही तयार नाही. अशा प्रकारचा तत्त्वविक्रय नीतिशुद्ध तर नव्हेच, परंतु परिणामी तो इष्टही नव्हे. टीकाकारांनी कोणत्याही एका वर्गाला संतुष्ट केले तरी इतर वर्ग असंतुष्ट राहणारच आणि त्यांजकडून टीका होणारच. अशा रीतीने एकाला संतुष्ट ठेवून बाकीचे सर्वांचे शत्रुत्व संपादण्याच्यापेक्षा अंगीकृत तत्त्वांप्रमाणे चालावे, मग कोणाचा रोष होवो किंवा संतोष होवो, हे धोरण व्यवहारदृष्ट्यासुद्धा विशेष फायद्याचे. नाही काय? आणखी एक मार्ग आहे, तो सर्वांना खूश ठेवण्यासाठी लटपट करणे, एकाला एक व दुसऱ्याला दुसरेच भासविणे हा होय. परंतु तो आम्हाला शक्य नाही. शिवाय तो मार्ग अदूरदर्शीपणाचा आहे. एखादा मनुष्य काही काळ सर्व माणसांना किंवा काही माणसांना सर्वकाही फसवू शकेल, परंतु सर्वकाळ सर्वांना फसविणे हे कोणालाच शक्य नाही.